नमस्कार प्रेक्षकांनो, सारे काही तिच्यासाठी या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आता लाली आणि दादाचं रक्षाबंधन झालेलं असतं. लाली बोलते, दादा मला या रक्षाबंधनाला तुझ्याकडून एक गिफ्ट हवाय, देशील का? तेव्हा दादा बोलतात, मागून तरी बघ, माझा जीव जरी मागितलास ना तरी तरी तो जीव मी तुला द्यायला तयार आहे. तेव्हा लाली बोलते, जीव वगैरे मला काहीच नको, तू आणि उमा वहिनी आजच्या आज घरी चला, हीच माझ्यासाठी ओवाळणी असणार आहे. तर आता सीन चेंज होतो. आपण पाहतो तर काय, निशी डॉक्टरांकडे आलेली असते आणि ती कोणती तरी गोळी खात असते. ती आता गोळी खाणार, पाणी पिणार, तेवढ्यातच डॉक्टर धावत पळत येतात आणि तिच्या हातावरती धक्का मारत तिची गोळी फेकून देतात. हे पाहून निशीला तुर्तास धक्का बसलेला असतो, तिला काहीच कळत नसतं. ती बोलते, डॉक्टर अहो हे सगळं काय आहे, तुम्ही माझी गोळी अशी का बरं फेकून दिली? तेव्हा डॉक्टर बोलतात, निशी ती गोळी नको घेऊस, ही गोळी म्हणजे बाळ पडायचं औषध आहे. आणि हे ऐकून तर निशीला इतका मोठा धक्का बसलेला असतो, इतका मोठा धक्का बसलेला असतो की काय सांगायलाच नको. ती आता जागेवरून उठून उभी राहते आणि डॉक्टरांकडे एकटक बघू लागते. तेव्हा डॉक्टर बोलते, हो निशी, मी जे काही सांगतेय त्यातला शब्द आणि शब्द खरा आहे. या गोळ्या तुझ्या सासूबाईंनी तुला द्यायला सांगितल्या होत्या, हे सगळं तुझ्या सासूबाईंनी घडवून आणलंय. आणि हे ऐकून तर निशीला डब्बल धक्का बसतो. तिच्या पायाखालची जणू काय जमीनच सरकते. तेव्हा आता निशी मेघनाविरुद्ध काय ॲक्शन घेईल हे सगळं आता पुढे पाहणे रंजक ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या या चॅनलशी कनेक्टेड राहा. Till then bye bye and thanks watching.